सांग त्याला.
ते बघ,
बाबुडी.
आता तुझे फटाके संपले आहेत.
सही में लाइव कर रहे हो इसको?
हा चला, ते बघ, सर्वांना बोल दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. कुठे आहेत सगळे? कोण आले नाही सोनू अजून? ते बघ, कोण आले नाही अजून, अजून आले नाही कोण. ते बघ, सगळ्यांना बोल हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
लाडू संपले का सगळ्यांच्या घरचे?
चालू संपले का थंडलांचा चालते.
<laughs> नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, काय चालताय?
काय करताय? दिवाळी चालू झाली का तुमच्या घरी?
दिवाळी चालू झाली का तुमच्या घरी?
आमच्याकडे या दिवाळीला.
दिवाळीला या बोल सर्वांनी.
तुमच्याकडे मम्माला या.
पम्मा म्हणजे काय? ते बघ कोणतरी आहे, ते बघ, हाय बोल, हाय बोल.
हाय.
कसे आहात?
जातात.
आम्ही खूप दिवस व्हिडिओ नाही टाकली.
खूप दिवस आम्ही नाही टाकली.
हा
एक तुझ्या तानाजवळ आईला आली. I love you I love you.
हा <laughs> ते बघ, शिजू दीदी पण आली. नमस्कार मंडळी, काय करताय?
दे नाही.
आता हे कुठून घेऊन आलीस?
हे ते हे बॉक्स
हा, आपल्यात
हा,
हे बघा चुनचुली.
सगळं वाजवलंच नाही.
सुरसुरी आहे.
हे बघ चुलचुली.
हा,
मला काय बोलतो?
तर मंडळी कसे आहात सगळे? दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Happy Diwali. Happy Diwali. तुम्हाला या या
आपल्या आमच्या घरी या म्हणून सांग सगळ्यांनी दिवाळीसाठी.
आमच्या घरी या या या. आमच्या घरी पण या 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 या.
<laughs> ते बघ, शे हाताला नको लावू, ते सगळं लागतं हाताला ते.
ते खालतून पकड, त्याची दांडी पकड, दांडी दांडी बदलतो त्याची.
तर मित्रांनो, कोण कोण बघतंय लाईव्ह जरा हाय करा. हे आमची शिजा,
आणि हा आमचा टकलू बाबा,
हा आमचा शौर्य.
हा आमचा टकलू बाबा.
तर नमस्कार मंडळी, काय म्हणता, कसं काय चाललंय? खूप दिवस म्हणजे आता व्हिडिओ जवळजवळ व्हिडिओ नाहीच येत चॅनलवर, कारण टाईमच भेटत नाही.
नारळ नाही फ्रीजला.
काम आणि घर प्लस हे साहेब असतात, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायलाच वेळ भेटत नाही किंवा कुठे व्हिडिओ बनवण्याला जाण्यासाठी पण वेळ भेटत नाही.
लाल मसाला नको टाक आणि गरम मसाला टाक काय.
त्याच्यामुळे आज पै खूप दिवसांनी म्हटलं जरा लाईव्ह जाऊया, तर आज लाईव्ह आलो आहे.
कारण बाकी आता बाहेर तसं कुठे जायला भेटत नाही. गावी आता गेल्यानंतरच काय ते व्हिडिओ बनवायला भेटतात.
आणि गणपतीला पण.
मुंबईमध्ये मुंबईमध्ये असतो तेव्हा कुठे व्हिडिओ बनवायचा हाच प्रश्न पडतो. मग बाकी कसं काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? तुम सगळ्यांची विचार, सगळ्यांची दिवाळी कशी चालली आहे?
सगळ्यांची दिवाळी कशी चालली आहे? मस्त चालली आहे.
ते पडून दे, आपण नंतर उचलूया. थांब, शिजू देते. तर मित्रांनो बाकी आता दिवाळीसाठी कोण कोण गावी जात आहेत, कोण गावी जा गावी वगैरे कोण जातात?
आमची रंजू आतू बोलते की गावी भाऊबीज करा.
गावी भाऊबीज करायला बोलते. ओके,
संदीप पप्पांनी संदीप मग आम्ही नाही जाणार आहे, आम्ही इथेच भाऊबीज करणार आहे आमच्या घरी.
मग इकडेच करणार.
हा मग चल आम्ही पेटूया ना.
थांब जाऊया. आता आपण जरा बोलतोय ना आपल्या सगळ्या मंडळींसोबत.
रक्षा रक्षाबंधन आम्ही स्वप्ना दीदीच्या घरी गेलो.
तू कसं बोलतो नमस्कार मंडळी
आता आम्ही
कसं बोलतो, दाखव बोलून एकदा.
नमस्कार मंडळी. नमस्कार मंडळी, आता आम्ही गावावरून आलो. आता आम्ही दिवाळीमध्ये फटाके फोडणार.
दिवा <laughs> दिवाळी फटाक्यांना घाबरते शिजू, शौर्य नाही घाबरत फटाक्यांना.
हा दिवाळी पण मी मी हॅपी बॉम्बला नाही घाबरत
मग आता
आणि भूताला पण नाही घाबरत.
गावी आता कोण कोण जाणार आहात दिवाळीमध्ये ते सांगा तरी तुमच्यापैकी. आम्ही तर आता काय दिवाळीमध्ये ना, आम्ही डायरेक्ट आता महाशिवरात्रीला गावी जाणार. दिवाळीला जायचा प्लॅन होता पण बघूया, अजून काय फिक्स नाही.
मग आम्ही नमनला जाणार आहे.
कुठे जाणार आहे?
नमन
नमन कुठे असतं?
आमच्या इथे असतं.
कुठे?
आमचे किचन नाही ना, नाही माहित
<laughs>
माहिती आहे पण आम्ही पहिला बघायचो, आता नाही.
तर मित्रांनो कसा काय तुमचा काय चालला बाकी? हे बघा आता आपले मंडळी सगळे आले आहेत बाबू. हे बघ विचार कसे आहेत सगळे?
कसे आहेत?
झालं का जेवण वगैरे?
झालं त्याच्यामध्ये झाले.
तू डोळ्यात घालशी आहे का? खाली ठेवते.
दादा
तर मित्रांनो कसं काय चाललंय बघा, बाहेर जोराजोरात फटाके वाजतात.
आणि लाईट पण लावले सगळीकडे.
सिद्धार्थ जाधव, जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम बाबा, काय म्हणतस, कसा काय सगळं मजेत चालला? गाव खसलो होतं जरा सांग बघू. निळा भडक, जय भीम, जय भीम बाबा. हा काय म्हणतं बाकी?
क्रांतिकारी जय भीम. ओके भावा, जय भीम जय भीम. कसं काय? आत्ता कोण कोण लाईव्ह बघता? जरा लाईव्ह बघता त्यांनी कमेंट केला तर बरा होईल रे भावानो, जरा समजत कोण कोण बघताय आपण लाईव्ह.
आम्ही पण बघतो. हे दादा, आम्ही बघतो.
कारण लय दिवसां मी लाईव्ह चालू केलंय आहे, भरपूर दिवसां म्हटलं तरी चालत. कारण दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा भावा तुम्हाला पण, सर्वांना, सगळ्यांका दीपावलीच्या शुभेच्छा. व्हिडिओ वगैरे बनवूक भेटत नाही कारण
आणि शौर्य आणि माझ्याकडून हॅपी दिवाळी.
व्हिडिओ वगैरे बनवूक भेटत नाही कारण मुंबईत असल्यामुळं आता काय व्हिडिओ बनवायचं ह्योच प्रश्न पडता आधी.
दीदी माझी माझी दीदी माझी दीदी आई.
तर आता मी विचार केलाय आहे असंच जरा सगळ्यांसोबत लाईव्ह येऊन गप्पा मारायचो.
तू कोण आहे?
आता ते सुरुवात करूचा विचार करतोय, तर तुमका काय वाटता, लाईव्ह येऊन गप्पा मारले तर तुम्ही येशाल काय लाईव्ह वर गप्पा मारू?
तू कोण आहे? कोण आहे?
ते बघ आपल्याबरोबर गप्पा मारतातच ना सर्व मंडळी. तू पण बोल त्यांच्याबरोबर,
हॅलो.
मला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा बोल.
सांग.
काय
दिवाळीच्या खूप दिवाळीच्या खूप
तू किती आपटी बार वाजवले?
चाल.
चार.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा बोल.
आणि मी
शौर्य आता या वर्षीपासून, आता म्हणजे येणाऱ्या सव्वीस जून पासून शाळेत जाणार आहे, है ना? स्कूलला जाऊन आलाय, मोठ्या स्कूलला तो.
आणि मी पण चार वाजवले.
तर मित्रांनो, आता तुम्ही कोण कोण कुठून कुठून लाईव्ह बघताय जरा सांगा बघू.
आम्ही बघतो दादा,
सगळ्यांका नवीन आलेल्यांका, आता नवीन जॉईन झालेल्यांका सगळ्यांका दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
जसं आम्ही बघतो.
आणि ही दिवाळी तुमका आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
दादा, मला तरी बोलू दे. जसं आम्ही बघतो दादाची मुलगी आहे.
अरे वा वा. तर
अरे वा वा वा.
<laughs> बाकी कसा चाललाय मंडळी तुमचा?
अरे वा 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 वा. अरे वा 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 वा.
पहिलं मी इन्स्टाक लाईव्ह करायचंय. इन्स्टाक मी नाही म्हटलं तरी दोन दोन तीन तीन तास आमचं, थांब जरा बोलूया आपण ना, गप्पा मारूया ना. दोन दोन तीन तीन तास मी लाईव्ह करायचंय इन्स्टावरती. पण आपला त्या इंस्टाग्राम पेज किती जणांका माहीत नाही आता इथं त्यांका की आपला इंस्टाग्राम पेज होता त्या डिसेबल झाला. त्यानंतर मग ते लाईव्ह करूचा आपला जो इंटरेस्ट होतो ते कमीच झालो.
वा वा वा. दादू नीट बोलतो. पी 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 पा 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 पा.
पण आता त्याच्यानंतर परत आज भरपूर दिवसाने यूट्यूब का लाईव्ह केलंय. म्हटलं बघूया आज दिवाळीच्या मुहूर्तावरती लाईव्ह येऊन गप्पा मारूचा.
हो.
जरा गप्प बसतं इकडं बघ ना, आपण बोलतोय ना.
गाणं गातोय, गाणं गातोय तो. आ वा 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 वा.
ते चल आता रडू नको बाळा, बोलून दाखव चल.
लालू तो बाला मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी देऊ नाही.
<laughs> आता तेच जर वन टू टेन बोलूक सांगितलं तर त्या ते काय येणार नाही.
मी वन टू हंड्रेड बोलू शकते.
हा, ही आमची शिजा. रुपेश भावा हॅपी दिवाळी तुका पण. वनिता काका छान, thank you. काय म्हणताय तुम्ही सगळे मंडळी? दिवाळीच्या तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आपण आता मी असं विचार करतोय की दर दिवशी लाईव्ह येऊन तुमच्या बरोबर गप्पा मारायचो, कारण असं समोर समोर आपल्या फॅमिली सोबत सगळं बोलल्यावरती जरा बरा वाटता.
टिम टिमटा आणि रोज व्हिडिओ पण करायला नाही भेटत.
शाउट आउट द्या काका. आता शाउट आउट कुठनं देऊ? इंस्टाग्राम आहे ना, इंस्टाग्रामला शाउट आउट देवचा ऑप्शन असता. युट्यूबवरनं शाउट आउट कसं देणार? इंस्टाग्रामचा आपला पेज आहे, तिकडं मेसेज कर, तिकडं बघूया शाउट आउट देवचा. बाकी आता एफ बीला तर आपला युट्यूबला तर काय ऑप्शन नाही आहे. तुम्ही आता कुठून कुठून लाईव्ह बघताय ते जरा सांगा तरी, म्हणजे मुंबईवरनं बघताय, गावसून बघताय की अजून कुठे कामाला वगैरे आहात तिकडे बाहेरून वगैरे. अरे त्या डोळ्यात घालशी ना, डोळ्यात जायत ती तार.
आणि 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 रोज पण नाही करायला भेटत.
हा, मग बाकी कसं काय चाललंय तुमचा फराळ? कोणी कोणी बनवला यावर्षी जरा सांगा तरी, काय काय बनवला ते.
आम्ही टाकला डोळ्यात मारू ठेवूया.
फेकून तिथे डोळ्यात घातला नसता आता, आता डोळं फोडला नसतो. दुबई ते बघ,
दुबई दुबई.
डोळ्यात नसतो ते बघ, डोळं फोडला नसतो आता ना. मी चकल्या बनवल्या. ओके, चकल्या बस. यावर्षी तर भरपूर लोकांनी बघितलंय फराळ सगळ्यांनी विकतच घेतला नाही.
दादा आम्ही बनवले चकल्या, शंकर चकल्या, शंकरपाळ्या, करंजी आणि मेथीचा लाडू आणि बेसनचा लाडू, बस एवढंच. आणि तुम्ही काय काय बनवलंय?
ओ बघा आमच्या शिजाने काय काय बनवलं बघा. तुम्ही मेहनत करा काका, तुम्ही पण येऊ शकता. कुठं ते तुम्ही मेहनत करा काका, तुम्ही पण येऊ शकतात.
नाही.
कुठं यायचंय ते?
आमच्या घरी
दुबईला म्हणता काय तुम्ही? दुबईला बघूया आता, दुबईला आता येऊ तेव्हा.
दुबई दुबई दुबई
दुबईला
दुबई दुबई आतमध्ये बोल, आतमध्ये, आतमध्ये, आतमध्ये,
दुबई.
<laughs>
ह्याच्या आतमध्ये, ह्याची आतमध्ये भाषा आतमध्ये.
तुम्ही आता दुबईला म्हणजे कायमचे शिफ्ट झालेले आहात की आत्ताच राहिलात गेलात आहात दुबईला? शी, चंदू बोलणार सगळे ते बघ तिकडे.
की तर तर फिरायला तर गेलाय.
येणार येणार दुबईला एक दिवस नक्की येणार. आमचे गाववाले आहेत दुबईलाच. सारिका यादव, हॅलो, नमस्कार, काय म्हणताय? ते बघ ते बघ, हाय बोल.
हाय.
कसे काय आहात तुम्ही सगळे?
हाय तुम्ही जाते.
हा, डोळ्यात तार घातला ना त्यांनी. वर्ष झाले येऊन. ओके.
आता रोजच नाही बनवणार व्हिडिओ, कधी कधी बनवणार.
हा,
रोज थोडी बनवतो, कधी कधीच बनवतो.
ते आता ओके, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. प्रगती आहे तुमची. दुबईला असता त्याच्या. गाव कोणता तुमचा?
माझं गाव ओझर.
ओझर.
काय चालताय तुम्ही? ओझर नाही, राजापूर. तुम्ही काय चालताय? तुम्ही काय चालताय? का काय नाही बसलाय ते. आता काय करणार? ते काम नाही त्यांना, त्यांचं काम झालं.
बरं चल, सगळ्यांना बाय बाय करा आता.
Bye bye.
चला बाय बाय, नंतर येऊ.